हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? मित्रांनो, मी आता ऑनलाईन यासाठी आलो आहे की मी दररोज जवळजवळ 15 ते 16 लोकांना ऑनलाईन व्यायाम करण्यासाठी कॉल करत असतो पहाटे 5ला 10 कमी असताना. सर्वच जण उठतात असं नाही आहे, परंतु मी प्रत्येक वेळेस तेच सांगतो ना, आता पुन्हा तेच सांगतोय का तुम्ही ज्या वेळेस तुमचं गजर असू किंवा ज्यावेळेस तुम्हाला कोणी फोन करते तुमचे गेस्ट व्यायाम करण्यासाठी, ऑनलाईन व्यायाम करण्यासाठी, तर हे काय त्याच्याच फायद्यासाठी नाही, ते तुमच्या फायद्यासाठी. परंतु तुम्हाला मी म्हणजे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो का बा उठताना ज्यावेळेस कोणी तुम्हाला मी फोन करू अगर किंवा तुमचे गेस्टनी फोन करू द्या तुम्हाला ऑनलाईन व्यायाम करण्यासाठी पहाटे 5ला 5-10 मिनटं कमी असताना, ते पण ते तुम्हाला काही 4 वाजता 3 वाजता उठवत नाही, कारण मी पण 3-3:30 वाजता उठत असतो, मेडिटेशन करतो आणि सर्वांना उठवण्याचं काम करतो आहे. ही एक सेवा म्हणून करतो, देशाची सेवा. जसे माझा मुलगा मिलिटरीत आहे किंवा सगळे जवान मिलिटरीमध्ये आहेत, ते देशाची सेवा करतात, तसं मी इथं आरोग्याची सेवा करण्याचं काम माझं आहे आणि हे मी फ्री ऑफ फुकट मोफत करतो आहे. तरी त्याचा तुम्ही फायदा घेत नाही आहे, पण असो तरीसुद्धा सगळ्यात महत्त्वाचा तो 1 मिनिट जो आहे ना तुमचा उठण्याचा, तुम्हाला मी उठू अगर कोणी उठू, परत एकदा सांगतोय, किंवा तुम्ही गजर लावलेला असेल, अलार्म लावलेला असेल, तर त्या अलार्मच्या साहाय्याने सुरुवातीला प्रत्येकाला हे मी गेले 4 वर्षापासून अनुभवतोय का पहिलं ज्यावेळेस गजर वाजतो किंवा कोणीतरी उठवतो ना त्यावेळेस हा हा करतोय आणि परत झोपतोय. तर तो जो 1 मिनिट आहे ना, तो 1 मिनिट तुम्ही सांभाळा. 1 मिनिटाच्या नंतर तुम्ही असं एक व्हाय तुमच्यामध्ये तयार झालं पाहिजे का मला कशासाठी व्यायाम करायचा आहे, आणि तोच तो व्हाय किंवा तुम्हाला म्हणजे स्वतःसाठी करायचा आहे का दुसऱ्यासाठी करायचा, तो तुमचा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे. पण त्यावेळेस तुम्ही तो व्हाय तुमच्या म्हणजे मेंटली हेल्थ जे म्हणतो ना, मनामध्ये मानसिकतेमध्ये तो आला पाहिजे, सकारात्मक आला पाहिजे का नाही आपल्याला करायचं आज व्यायाम, नाही आपल्याला करायचं आज व्यायाम. तो 1 मिनिट तुम्ही जिंकला का सक्सेस झालात, मग काय अडचण नाही, काय नाही. पहिली आंघोळ घामाची तीच आपल्या कामाची. ओके, thank you. पुन्हा एकदा सर्वांना आज 15 ऑगस्टच्या आणि गोकुळाष्टमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.